मालकीन, हे असं बसच तोर चला ते कापसा शेंडे तरी खुडून घेऊ
बोला. चला मग ते खुडायला बी आले तर खुडायला बी आले तर पिल्या तू
हम्म
हा
बी चल, एकाला दोघ जण तिघ जण.
ह्याला कशाला आणि ही काहीतरी दुसरंच आगाव करून ठेवायचं मधीच.
नाही नाही त्याला बी येते तर खुडता
नाही.
तुला खुडायचे शेंडे?
हा कसे कुठे तिथं?
येते, ती बी खुडीत या.
या जे कापूस वाढलाय त्याच्या असा वरचा शेंडा खुडायचा, म्हणजे त्याला खालून अशा फांद्या फुटत्यात.
तू वर्ष
हा
नाही म्हणणं पिल्याला नग.
येते त्याला बी होते जरा तेवढंच दोन चार
मग ह्यानं आगाव काम केलं का तू मार खाशील मग.
दोन चार काकऱ्या होत्या आता तेवढ्याच.
त्या काकऱ्याचं वाटायला तुला, पण ह्यानं जर आगाव काम केलं
येते येते त्याला बी येते.
बरं बघू. चला बसच तू घेऊ शेंडे खुडून मग. तर माग चला, आज शेंडे खुडण्यास तरी काम होईल.
चला.
परतांशी कापूस गेलेला आहे. हम्म
पिलू तू काय कर ह्याला सांग.
थांब. हम्म पिलू तू काय कर, तू ही काकरी घे.
हा हो.
हे चल आपण इकडे खुडू. चांगली खुडायच्या.
हो.
हा हम्म तू ही तू घे ती काकरी.
मायला शेंडे कसे खोलू, हाताला बी नाही तर मला काय करतो आता, उपटीतो आणि सावलीला नेऊन टाकतो. झाडाकडे ऊन पण लागायला या सावलीला नेऊन आता खुडतो. हम्म बसतो अजून खुडतो आज. ही बी हाताला नाही, ह्याला बी खुडतो आता. टाकलेला छान. हम्म आता बसतो खुडीत.
हम्म इकडे पिल्याकडे चक्कर तरी माराव, काय करायला काय नाही बघा. आपण दोघं इकडं मस्त चार चार पाच पाच काकरी आणल्या आता.
चला चला बघू तर चला.
हम्म
मी एवढंच म्हणतो.
तू इथं कापूस उपटून आणलास होय?
हा
बाप
आ, उद्या बी खुडायचे तर कवा बी उपटायचे म्हणून आणला इथं. हाताला बी नाहीत माया
अरे तिकडं झाडाला खुडायचीस की.
इथं, हाताला बी नाही. किती बी उंचीला बघितलं खुडताच ना.
अरे ह्याला किती बोंड आहेत पिल्या, एका एका झाडाला शंभर शंभर बोंड आहे. बारा जर उपटून तू आणलास
मी डायरेक्ट उपटी ना इकडे आणून टाकून डायरेक्ट माझ्या हातालाच येईना.
इकडं का टाकलास आणून उपटून? काय इथं बसून खुडतोस होय?
हा आता कवा बी उपटायचा आहे.
ए मालकीन मालकीन ये बाई, इथं बघतोय लेकानं काय करून ठेवलं या.
आले आले, थांबा थांबा थांबा. अरे पिल्या तू काय केलं ते शेण ते फोडायचे ते आपलं
मी उपटीले,
त्यानं समजा कापूसच उपटून आणला की इकडं.
आडो. काय येड्याची कहाणी कथा हो.
मी काय खुडलं?
अरे ओके ओके शेंडे असे खुडते येत एक एक एक
तुला सांगू लागलो नको म्हणून,
असे असे खुडते.
तुला सांग ना गेलो नको म्हणून पिल्याला. तिकडे उठा दोघं बी.
हॅलो.